The news line अचूक वेधक.
आज भारतीय जनता पार्टीचा संवाद मेळावा शहरातले सगळे प्रमुख आमचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार असा गावामध्ये आयोजित केला होता. उत्स्फूर्त प्रतिसाद मेळाव्याला आम्हाला मिळाला. भारतीय जनता पार्टीची दिशा ठरवण्याच्या बाबतीमध्ये हा मेळावा होता आणि मला समाधान आहे की सगळेच प्रमुख लोक आज मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहिले. मोठ्या प्रमाणावर लोक भारतीय जनता पार्टीमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पाच दिवसामध्ये तो निर्णय पक्षाच्या माध्यमातून होईल. निर्णय झाल्यावर लगेचच आपल्याला कामाला लागायचं आहे अशा प्रकारचा संकल्प आज भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये झाला आणि उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा पक्ष सत्तेमध्ये आणायचंय अशा दृष्टिकोन ठेवून भविष्य काळामध्ये आपण काम करायचं हा देखील संकल्प आज मेळाव्यात झाला.
बाबा, महायुतीला सोबत घेण्यासंदर्भात आता तुम्ही आता घातली, अं, काय
शेवटी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी भूमिका सातत्याने हीच राहणार आहे की महायुतीचे घटक पक्ष हे आमच्या बरोबर यावे, पण ते येण्याच्या संदर्भात शेवटी त्यांची मागणी काय आहे, आमच्या कार्यकर्त्यांची मागणी काय आहे, मेळ घालता येईल का हा अजून प्रश्न प्रलंबित आहे किंवा हा प्रश्न अजून आम्हाला सोडवता आलेला नाही. तरी देखील शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न करत राहणं हे खरं तर माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळे सातत्यानं मी सगळ्यांना साथ घालतोय की तुम्हाला जर का आमच्या बरोबर येता आलं तर आपल्याला एकत्रित चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जाता येईल.
एकशे चार एकशे चार इच्छुक एकशे चार इच्छुक आणि बत्तीस जागा कसं मेळ बसणार आहे? बंडखोरी वाढेल असं काय वाटत नाही?
नाही, मला असं वाटत नाही की बंडखोरी वाढेल. जे लोक भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक आहेत त्यांना आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत की शेवटी पक्ष ज्याला एबी फॉर्म देईल त्याच्या पाठीशी राहिलेल्या लोकांनी पाठीशी राहिलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे आणि कुठलाही संघर्ष करायचा नाही असा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळं खूप क्वचित एखाद्या ठिकाणी होईल, पण मला वाटतं की बहुतांश ठिकाणी सगळे लोक हे भारतीय जनता पार्टीच्या निर्णयाबरोबर राहतील.
नगराध्यक्ष नगराध्यक्ष संदर्भात अं, काही चर्चा?
नगराध्यक्ष पदासाठी पाच लोक इच्छुक आहेत आमच्यामधून. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नगरसेवक श्री विनायक अण्णा पावसकर जी इच्छुक आहेत, आदरणीय जयवंतराव दादा पाटील साहेब इच्छुक आहेत, आदरणीय अरुण जाधव साहेब इच्छुक आहेत, अतुल शिंदे साहेब इच्छुक आहेत आणि बंडाकाका डुबल देखील ताकदीनं ते सुद्धा इच्छुक आहेत. आणि त्यामुळे हे पाचही लोक, चार लोकांनी इंटरव्ह्यू दिले आणि एक जण इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचू शकला नाही, पण त्यांनी इच्छुक आहेत म्हणून सांगितले. असं पाच
या- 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 या पाच मधील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फिक्स असणार?
नाही, पाच मध्ये ठरवायचं आहे पक्षाला.
मग नवीन नवीन चेहरा तुम्ही देणार नाही का?
बाबा शिवसेनेनं नाही, आता काय आहे, सोळा लोक इच्छुक आहेत, सोळा लोक, बरोबर आहे तुमचा प्रश्न, सोळा लोक इच्छुक आहेत.
या पाच मध्ये फिक्स आहे.
सगळ्या सोळाचं पण मी नाव सांगू शकतो, पण त्या सोळापैकी पाच जे प्रमुख आहेत ते मी नाव सांगितले, पण आता शेवटी.
The news line अचूक वेधक.